श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पगार होता होता पैशाला पाय फुटतात आणि पुढच्या तासाभरात ते संपतात. Home loan, car loan, health insurance, F D, मुलांची शैक्षणिक फी, त्यांच्या गरजा, घर सामान, इलेक्ट्रिक बिल, मेंटेनन्स, दूध, पेपर, फुलपुडी बिल अशी न थांबणारी यादी समोर येते आणि पैशांचे कापसासारखे संपलवन होते. पैसे कितीही कमावले तरी ते खर्च होण्याचे मार्गही आपोआप तयार होतात. पैसे जमवण्यासाठी सेव्हिंग्ज हा पर्याय आहेच, पण त्याबरोबरीने ज्योतिषशास्त्राने सांगितलेले उपाय केले तर सगळी देणी देऊनही तुमचे पैसे शिल्लक राहतील आणि वाढतीलही. वेळ आणि पैसा जपून वापरला नाही किंवा त्यांचे नियोजन केले नाही तर भविष्यात रडण्याची वेळ येते. म्हणून या दोन्ही गोष्टींचे नियोजन प्रत्येकाला करता आलेच पाहिजे आणि जिथे आपले प्रयत्न संपतात तिथे ज्योतिषशास्त्राचीही मदत घेतली पाहिजे. ज्योतिषशास्त्राने दिलेली उपाय पैशांचा ओघ वाढवण्यासाठी प्रभावी ठरू शकतो, ज्यामुळे तुमचे पाकिट रिकामे होणार नाही आणि त्यात कालांतराने पैसेही वाढू लागतील. यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टींकडे डोळसपणे लक्ष द्या. त्यात मुख्य भाग असतो पैशांच्या पाकिटाचा. काही लोकांची पर्स फाटलेली असते तर काही लोक निरुपयोगी वस्तू पर्समध्ये ठेवतात. अशा लोकांना आर्थिकदृष्ट्या अनेक आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. फाटक्या तुटक्या वस्तूंचा वापर दारिद्र्याला आमंत्रण देतो. अलक्ष्मी नकारात्मक ऊर्जा वाढवते आणि पैशांचा क्षय होतो. त्यामुळे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे फाटके पाकिट वापरणे बंद करा. एकतर ते शिवून घ्या किंवा दुसरे पाकिट विकत घ्या, पण फाटके पाकिट वापरू नका. पाकिट आणि अनावश्यक वस्तू. पाकिट पैसे ठेवण्यासाठी असते हे माहीत असूनही आपण त्यात ट्रेन, बसची तिकिटे, मेडिकल, किराणा सामानाचे कागद, medical report, passport size photo, देवांचे फोटो, घरच्यांचे फोटो असे कितीतरी सामान ठेवतो. मात्र ज्योतिषशास्त्र सांगते अशा ठिकाणी भावनिक न होता पैशांच्या पाकिटाचा वापर पैसे ठेवण्यापुरताच करा. अनावश्यक वस्तू काढून टाका. फार तर लक्ष्मीचा एखादा फोटो किंवा श्रीयंत्र, कुटुंबाचा फोटो आणि गरजेला लागला तर असावा म्हणून एखादा passport size photo, credit, debit card एवढ्याच गोष्टी ठेवा. अनावश्यक व्हिजिटिंग कार्ड ठेवून गर्दी करू नका. पैशांच्या तुलनेत नोटांचे मोल अधिक हे आपण जाणतो. असे असतानाही अनेक जण एकाच पाकिटात पैसे आणि नोटांची सरमिसळ करतात. ज्योतिषशास्त्र सांगते तसे न करता सुट्ट्या पैशांसाठी छोटी पर्स वापरा आणि नोटा वेगळ्या ठेवा. दोन पाकिटं वापरणे शक्य नसेल तर दोन कप्प्यांमध्ये स्वतंत्र ठेवा. फाटक्या नोटा बदलून घ्या, पण पाकिटात ठेवू नका. नोटा दुमडून न ठेवता व्यवस्थित उघडून ठेवतो ताट स्थितीत ठेवा. अक्षता ठेवा. मंगळवार तसेच शुक्रवार देवीचे मानून आपण लक्ष्मीचे पूजन करतो. त्या पूजेत देवीच्या पायाशी वाहिलेल्या अक्षतांचे चार दाणे अर्थात हळद कुंकू लावलेले तांदूळ पाकिटात ठेवा, त्यामुळेही तुमच्या धनसमृद्धीत वाढ होईल आणि पैशांची उणीव भासणार नाही. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.